मित्रांनो नमस्कार. 8 जून संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट देखील राहणार आहे. तर मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण निर्माण होताना आपल्याला बहुतांश भागामध्ये बघायला मिळत आहे. सोबतच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील बहुतांश भागामध्ये देखील या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरल्या स्वरूपात राहणार आहे. तर सविस्तर जिल्हे आपण बघूया. तर सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, पाचोरा, उत्तरेकडे मालेगाव, मनमाड, धुळे, जळगाव हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर आहे, याच्या आसपासचा जर परिसर बघायचं झालं तर जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागामध्ये देखील विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात बघायला मिळेल. अहमदनगरच्या काही प्रदेशामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच इगतपुरी आहे, त्यानंतर नाशिक आहे, त्यानंतर जुन्नर आहे, दक्षिणेकडे खेड, पुणे, खोपोली, कल्याण व डोंबिवली, गोरेगाव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर पंढरपूर आहे, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, धाराशिव, त्यानंतर कैज, बीड, माजलगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून बीड, माजलगाव, परळी, नांदेड, वाघला, अहमदपूरचा उत्तर, त्यानंतर सैलू, हिंगोली, वाशिम, लोणार, चिखली, बुलढाणा या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर देगलूर आहे, उदगीर आहे, बसव कल्याण, बिदार या भागामध्ये सुद्धा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं तर या ठिकाणी सर्वात आधी अमरावतीचा जो आसपासचा परिसर असणार आहे यामध्ये अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, त्यानंतर दक्षिणेकडे लोणार या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. खास करून चिखली, बुलढाणा, लोणार आणि जालन्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे या ठिकाणी नागपूरचा आसपासचा परिसर, यामध्ये संसार आहे, घोटी आहे, सोबतच कोंढाली, उमरेड, भंडारा, त्यानंतर दक्षिणेकडे वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर नागपूरच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर, पुसद, कारंजा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडे ताडोबा, गडचिरोली, देसाईगंज या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु गडचिरोली, कापसी, अंबागड चौकी हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो गोंदिया आहे, सोबतच उत्तरेकडे वारशिवनी आहे, परसवाडा, शिवनी या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. एकंदरीत जर बघायचं झालं तर विदर्भातील बहुतांश भागामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच मित्रांनो या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जर परिसरामध्ये जर बघायचं झालं तर रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, त्यानंतर अकलूज आहे, चिपळूण या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. हा होता दिनांक 8 जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.